नमस्कार, मी Dr Gouri Bachal माझ्या आरोग्य प्रेरणा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. हिवाळ्यामध्ये विशेषतः ओठ फाटणे ही समस्या सर्वांना जवळपास होत असते. पण यावर आपल्याला कोणते घरगुती उपाय करायचे आहेत याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. थंडीमध्ये वातावरणामध्ये गारवा असतो, कोरडी हवा असते, त्याच्यामुळे काय होते तर आपली त्वचा ही कोरडी पडत असते आणि विशेषतः ओठांची जी त्वचा असते ती जास्त कोरडी पडते. यासोबतच ज्या व्यक्तींच्यामध्ये व्हिटॅमिन बीची कमी आहे तसेच व्हिटॅमिन सीची कमी आहे अशांना सुद्धा ओठ फाटणे ही समस्या वारंवार होत असते. आता यावर आपल्याला कोणते घरगुती उपाय करायचे आहेत त्याची माहिती जाणून घ्या. पहिला उपाय, तुम्हाला दुधाची साय ही तुमच्या ओठांना लावायची आहे. रात्री झोपताना दुधाची साय थोडी तुम्हाला घे वाटीमध्ये घ्यायची व ते एकसारखी मिक्स करायची ती आणि ती तुम्हाला ओठांना लावायची आहे. रात्रभर ओठावरती राहू द्या, सकाळी तुमचे ओठ हे मुलायम झालेले असतील. दुसरा उपाय तुम्हाला खोबरेल तेलाचा करायचा आहे. खोबरेल तेल हे सुद्धा ओठांना लावल्यानंतर ओठांना मऊपणा येत असतो. तसेच याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल तसेच अँटीफंगल ही प्रॉपर्टी असल्याकारणाने जर इन्फेक्शन होत असेल ओठांवर तर हे इन्फेक्शनसुद्धा या खोबरेल तेलाच्या साहाय्याने कमी होते. तिसरा उपाय तुम्हाला ॲलोवेरा जेल हा सुद्धा करता येऊ शकतो. कोरफड जेल जी असते ती ओठांना लावायची आहे, कारण कोरफडमध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल तसेच अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर असतात. ओठांना हायड्रेट करण्यासाठी, मऊपणा देण्यासाठी या कोरफड जेलचा उपयोग होत असतो. यासोबतच बदाम तेल हे सुद्धा खूप चांगले आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई आहे, सोबतच त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. ओठांना मऊपणा देण्यासाठी जर ओठांना जर जास्त कोरडेपणा आल्या कारणाने जर तिथे जखम होत असेल तर ती जखम भरून काढण्यासाठी सुद्धा बदाम तेल हे उपयोगात येते. त्यामुळे बदाम तेल सुद्धा तुम्ही तुमच्या ओठांना लावू शकता. जर ओठ ज्यावेळेस फाटतात अशा वेळेला ती जी ओठांची कातडी असते ती कधीही दाताने चावून म्हणा किंवा हाताने ती अशी ओरबडून वगैरे ती काढायची नाही. त्याच्यामुळे काय होते तर ओठ जास्त डीपमध्ये त्यांना इंजुरी होत असते. यासोबतच ओठांना कधीही सारखं जीभ लावायची नाही, त्याच्यामुळे सुद्धा ओठ जास्त कोरडे पडतात. मग या ठिकाणी तुम्ही कडुलिंबाचं जे तेल असतं ते सुद्धा लावू शकता. कडुलिंबाच्या तेलामध्ये सुद्धा अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल हे गुणधर्म आहेत. जर जखम झाली असेल तर ती जखम सुद्धा कमी होण्यासाठी याची मदत होत असते.
घरगुती उपायामध्ये तुम्ही प्रामुख्याने तूप आणि लोणी याचा सुद्धा वापर करू शकता. तुपामध्ये सुद्धा खूप चांगले गुणधर्म आहेत की ज्याच्यामुळे ओठ हे मऊ पडतात. ओठामध्ये जर जास्त फाटलेले असेल तर ते भरून येण्यासाठी सुद्धा तुपाची मदत होत असते. सोबतच तुम्ही मध सुद्धा लावू शकता. मध हे एक नॅचरली मॉइश्चरायझर करत असते. सोबतच तो एक हायड्रेटिंग एजंट आहे. ज्यावेळेस ओठ कोरडे पडतात तर अशा वेळेस हे मध तुम्ही लावलं तर नक्कीच तुमचे ओठ हे मऊ पडतील. सोबतच तुम्ही काकडीचा रससुद्धा लावू शकता किंवा काकडीचे काप हे ओठावर ठेवू शकता. गुलाब पाणी हे सुद्धा कापसाच्या साह्याने ओठावर लावू शकता. त्याच्यामुळे सुद्धा ओठांना ओलावा निर्माण होतो, ओठ मऊ हे होत असतात. विटॅमिन ईची सुद्धा कॅप्सूल तो जर तुम्ही वापरली तरी सुद्धा चालेल. विटॅमिन ईमुळे सुद्धा हे जे तुमचे ओठ फाटलेले आहेत ते पूर्ववत होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे तुम्ही जरूर या घरगुती उपायांचा अवलंब तुमच्या फाटलेल्या ओठावर करावा. थंडीच्या दिवसामध्ये प्रामुख्याने पाणी फार कमी पिण्यात येते. ज्यावेळेस तहान लागते अशाच वेळेला पाणी प्यायला पाहिजे असे नाही, विशेषतः थंडीमध्ये. दर तीन तासांनी एक ग्लासभर पाणी पिणे गरजेचे आहे, कारण बाहेर थंड वातावरण असते, सोबतच हवा कोरडी असल्याकारणाने आपल्या शरीरामध्ये कोरडेपणा हा जास्त येत असतो आणि यामध्ये पाणी कमी पिल्यामुळे तो कोरडेपणा अजून वाढला जातो. म्हणून पाणी हे तुमच्या पिण्यामध्ये असलं पाहिजे. तसेच ओठ नेहमी कसे मॉइश्चरायझर राहतील, मऊ राहतील याचा नेहमी विचार करण्यात यावा. कोणतेही बाहेरचे प्रोडक्ट लगेचच लावू नये ज्याच्यामध्ये केमिकल आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं, लिप बाम तुम्ही सिलेक्ट करताना ज्याला स्मेल आहे किंवा ज्याच्यामध्ये केमिकल्स आहेत असेच यूज केले जातात, तर तसे करू नका. ज्याच्यामध्ये मेंथॉल नाही, केमिकल नाही किंवा सुगंध नाही असेच लिप बाम प्रामुख्याने वापरा. पुढे जाण्या अगोदर जर पहिल्यांदाच आपण या आरोग्य प्रेरणा यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट, नवीन माहितीचा जरूर लाभ घ्या. महत्त्वाचं एक आहे की ज्यावेळेस तुम्ही बाहेर जात असता अशा वेळेस थर्टी एस पी एफपेक्षा जास्त असलेलं किंवा थर्टी एस पी एफ असलेलंच तुम्ही लिप बाम सिलेक्ट करा, जेणेकरून तुमचे जे ओठ आहेत ते कोरडे पडणार नाहीत किंवा फाटणार नाहीत. पुन्हा भेटूया असाच एक नवीन उपयुक्त माहितीचा व्हिडिओ घेऊन.